Audio Jungle. Audio Jungle.
राजशेखर पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. अक्कलकोट येथे साने गुरुजी आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार वितरण सोहळा सुरेखा कल्याण शेट्टी प्रशालेत पार पाडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे होते. राजशेखर बाबूराव पाटील हे गेल्या 20 वर्षांपासून SG Paramshetti प्रशालेत हिंदी विषयाचे अध्यापन करीत आहेत. ते विविध उपक्रमातही हिरिरीने भाग घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात, म्हणून त्यांना साने गुरुजी आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे, परमेश्वर होसुरे, सुरेश पिरगुंडे, मल्लीनाथ पाटील, रमेश येणेगुरे, श्रीमंत मेत्रे, माजी मुख्याध्यापक शिवपुत्र शाखापुरे, चिदानंद कुंभार, रुद्देवाडीचे माजी सरपंच बाबूराव पाटील, इरय्या स्वामी, हनुमंत बिराजदार, प्रकाश पाटील, मल्लीनाथ झळकी, अशोक हत्तुरे, श्रीशैल करवीर, दीपक करवीर, परमशेट्टी प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक मल्लय्या स्वामी यांच्यासह रुद्देवाडी, अक्कलकोट व दुधनी परिसरातील मित्रमंडळी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.